नमस्कार मित्रांनो, आज बऱ्याच दिवसाच्या विश्रांतीनंतर चोराडे या ठिकाणी एक भव्य असं ओपन bailgadasharyat मैदान मित्रांनो पार पडत आहे, आपल्याला माहीत आहे. आणि या मैदानामध्ये जवळपास सहासष्ट गट आहेत. या सहासष्ट गटापैकी पहिल्याच गट क्रमांक एकमध्ये सुंदर असा जोड मित्रांनो गट क्रमांक एकमध्ये पळाला आहे, तो म्हणजे वेगाचा शेवट सर्जा आणि नाशिककरांचा बादशाह ही जोडी मित्रांनो गट क्रमांक एकमध्ये जबरदस्त अशा पद्धतीचे स्पीड लागून मित्रांनो गाडी गटपास झालेली आहे आणि सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. बघू शकताय तुम्ही, नाशिक येथील आपल्या त्या मैदानामध्ये बकासूरबरोबर जो बादशाह मित्रांनो पळाला होता तो बादशाह आणि पंचम हिंदकेसरी वेगाचा शेवट सर्जा ही गाडी मित्रांनो गट क्रमांक एकमध्ये पळून सुंदर असा पळ दाखवून गटपास झाली आहे आणि सेमीफायनलसाठी पात्र आहे. बघू शकताय तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रांनो, पहिल्याच गटामध्ये गाडी पळालेली आहे. छोट्या ड्रायव्हर कोराळकर हे गाडीचे ड्रायव्हरच आहे आणि निर्विवाद वर्चस्व या जोडीनं मित्रांनो या मैदानामध्ये पटकवलेलं आहे आणि सेमीसाठी ही गाडी मित्रांनो पात्र झालेली आहे. जबरदस्त स्पीड लागलेला आहे मित्रांनो. उजवीनं मित्रांनो नाशिककरांचा बादशाह पळाला आहे आणि सर्जा आपला आतून पळालेला आहे. आणि शेवटच्या क्षणाला आपल्याला माहीतच असेल, सर्जा हा मित्रांनो निकालाला कधीही वाढूनच पळत असतो. त्याच पद्धतीचा पळ आज देखील मित्रांनो सर्जानं दाखवलेला आहे. आणि या बऱ्याच दिवसाच्या विश्रांतीनंतर आजच्या या चोराड्या मैदानामध्ये गट क्रमांक एकमध्येच गटपास करून सेमीफायनलसाठी मित्रांनो पात्र झालेला आहे. धन्यवाद.